माझ्या गावात मंदिर शोभल.
धन्यवाद.
जीवभावान जव मी
पाहिलं.
जीवभावान जव.
हा ताई, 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 पाया नका लागू ना, अजून म्या धंदा चालू नाही केला. घे रे बेटा, बसा. माबाई, तुलाही सत्कार करू दे मले, माई लेकच आहे ना, साडी दे रे. कामात काम तुकाराम. तसा तर मी भाऊबीजले येऊ नाही शकत. गुरुजी ते गुरुजीचे बंधू निपटवतात. धन्यवाद बाळा.
टाळ्या.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पित्याची गणना कोण. बसा. माई काही नाही, मला नाही, त्याचा आहे. टाळ्या वाजवा.
पित्याची गणना कोण करी.
मायमुखी म्हणा, मायमुखी. परिवार कसा पाहिजे? आपल्या बहीणले घेऊनही चालून राहिले पचारे परिवार. नाही तर नवरा बायको कुत्र्या मांजऱ्यासारखे. परवा मी, मला कार्यक्रम चालू आहे, रेकॉर्डिंग उद्या युट्यूबवर टाकीन मी. बाबू, एका घरी गेलो मी, मग विचारलं, सुनबाई कुठं आहे, मुलगा कुठं आहे? म्हणे आमच्या पोरीचा अभ्यास होत नाही आणि आजी बीमार आहे. मुलगा न सुनबाई हम तुम
एक कमरे में बंद हो.
ओ दादी घर में मर जाए, याले जीवन नाही म्हणत. तुकडोजी बाबांना आम्हाला ते सांगितलं की पहिले परिवार बनवा, लोकाईले ज्ञान कमी सांगा, पहिले परिवार बनवा. सत्यपालन बोले तैसा चाले तो थोर म्हणावा, सांगे परी न वागे तो चोर म्हणावा. तुम्हाला सांगितलं ना मी, तुकडोजी महाराजाची, तुकाराम दादाची इस्टेट मंदातच डुबून टाकली. करोडो रुपयाची प्रॉपर्टी झाली, ज्याले चड्डी नव्हती. म्हणून आपल्या लोकाईले चाळण्या लावता आल्या पाहिजे. चहा गाळतो तर गाळून पितो ना ताई आपण. असं कोणाले साथ करायची आहे तर गाळून विचार करा. क्षणोक्षणी हाची
करावा विचार.
करावा विचार.
तुकडोजी बाबाचे 68 कक्ष आहेत, फक्त 38 चालू आहेत, बाकी बंद आहे. तुकडोजी महाराजाची आश्रमशाळा विकून टाकली. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुकडोजी महाराजानं बोलता बोलता पोटात कॅन्सरचा गोळा झाला. त्याला विचारलं, अरे सत्यपालले जर कोण्या विरोधी पार्टीवाल्यानं करोड रुपये दिले, आता लोकसभेचं इलेक्शन झालं ना, इतक्या मोठ्या नोटा देत होते मले, पण मी विकल्या नाही गेलो. आपल्याला लहान सुकलं पद दिलं की आपण विचारही नाही करत. अबे सत्य काय ना असत्य काय? जो सत्याविन
शब्द न बोले,
जो सत्याविन
शब्द न बोले,
सततची कोणाची मित्रा कर मैत्री त्या. म्हणून लक्षात घ्या,
कर मैत्री त्यासी.
मला पचारे गुरुजीच्या कार्यक्रमावर पैसे म्हणून नाही आलो मी. मला जेवढा खर्च तुम्ही कोणाच्याच बापाले सोडत नाही, नाही तर बोलवू नको मले. मला जेवढा खर्च आहे तेवढा मी घेतोच. मला मालूम आहे, महिन्याच्या 50,000च्या साड्या वाटतो मी दररोज, 1500, 1000 रुपये, 2000 मी वाटतो. काऊन मी मार खाल्लेला आहे, मला उपास तपास पडलेले आहेत. माझ्या जीवनावर 2 पुस्तकं निघाले, the real hero आणि बोले तैसा चाले. म्या भोगलाय. तुकडोजी महाराज जर माझ्या जीवनात आले नसते, मी तर पाहिलं नाही त्यांना, पण बाबू एवढा मोठा फरक पडला की मी बाहेर देशात मला अमेरिकेचा पुरस्कार भेटला. तुमचं मला नातं, तुमच्यामध्ये गुरुदेव सेवा मंडळाचे लोक कधी गलत काम करणार नाही, मला आत्मविश्वास आहे. आणि तुझी चिंता त्याशी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. म्हणून बाबू मला आपला परिवार आहे, आपल्या परिवारातले लोक एकत्रित आले. नाही तर मला जर तुकडोजी महाराज आले नसते तर आत्महत्या केली असती मी आज, मी मरण पावलो असतो. कारण उभ्या उभ्या बायको गेली, अट्या आई गेली, बाबा गेले, बहीण गेली आणि भाऊ गेले.
डोकं चक्र फिरलं, पण तुकडोजी महाराजाच्या एका भजनानं त्याचं प्रत्येक भजन तुमचं माझं कल्याण करते. पुरी फजिती कर प्रभू. गुरुजीच्या चेहऱ्यावर थोडी उदासी नाही आली की पाणी आलं, झालं. जो हो रहा है वो अच्छा हो रहा है. मी महिलांनाही सांगतो, घरामध्ये भांडणं होतात ना, कोणाच्या घरात नाही होत, प्रत्येकाच्या घरात होतात, पण तुम्ही हिंमत हारू नका आणि जुळवण्याची कोशिश करा. जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के, तुम्ही फेविकॉल मारा आणि जोडा.
हैया, हैया.
पहा ना, 52 वर्षापासून दोघही भाऊ एकत्रित आहो. चुलत भाऊ आहे माझा, सक्का भाऊ नाही. याची माय अलग आहे आणि मा बाप अलग आहे, पण दोघही भाऊ. मला आवाज पुरला नाही की सारी जवानी में तूने,
सारी जवानी में तूने किए पाप भारी रे, अभी बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारे.
बाबू, मले जिथं जिथं अडचणीत आलो, मी जेवलो की नाही मा भाऊ फिकर करते. असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. नाही तर होते काय मालूम आहे, लहान याचं जर म्या 2 एकर दाबलं असतं तर हा उद्या दुश्मन झाला असता मला. मला लोभ वाढला नाही पाहिजे. लोभ कुणाचा नाही,
नाही लोभ कुणाचा.
हे सर्व तुकडोजी महाराजाचे भजन आहे. शांती रुथाई मज दे ग्वाही, लोभ कुणाचा नाही.
मन नाही नाही.
अरे तुम्ही गुरुदेवाची प्रार्थना करा, मायच्या इमानानं सांगतो, हे ते गळवाभर जल काही काही बायकाईले त्या महाराजनं शिकवलं. तुम्ही महाराष्ट्रातल्या महाराजाले गाडगे बाबा तर वाचा, फक्त 10 रुपयाचं पुस्तक न्या तुम्ही माझ्या जोडचं गाडगे बाबाचं. गुरुजी ते गाडगे बाबाचा रोल घेऊन कीर्तन करतात. हे तेच कीर्तन आहे, फक्त 10 रुपयाचं पुस्तक. पण आपल्या लोकाईले आता हे आपण आपले आहो म्हणून सांगतो, आपल्या लोकाईले पुस्तकाची किंमत कळली नाही. ब्राह्मणाले कळली पुस्तकाची किंमत, म्हणून त्याच्या पोरी बाहेर देशात आहेत, त्याचे पोरं बाहेर देशात आहेत, त्याचे पोरं न्यायाधीश आहेत. मारवाड्याचे लेकरं चार्टर अकाउंटंट आहेत, तुम्ही पाहून घ्या. आणि खाली एससीचे पोरं, ब्राह्मणाच्या खाली एससीचे पोरं, ओपन एससी. आणि मधात आपली गडबड झाली, आपण किंमतच नाही केली पुस्तकाची.
ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होईल भुई सपाट. आमच्या माय मावल्या उपास धरू धरूच लंब्या झाल्या. जाळ्याबाईनं उपास धरा म्हणजे तिची तब्येत गॅरंटीनं 2 महिन्यात कमी नाही झाली तर आपल्याला 2 चपला मारा. तिनं कंट्रोल करा जेवायवर. ॲटोमॅटिक एक टाइम जेवा, एक टाइम गॅप द्यावा. इथं तो उपास धरते तर दळादळ खात राहते. हे आम्हाला तुकडोजी महाराजांना शिकवलं. हा जो संदेश आहे ना, बाकीच्या महाराजांना काय केलं, 16 सोमवार धरा, 32 गुरुवार धरा, 21 शनिवार धरा आणि मंगळवारी लंब्या व्हा. तुम्ही पहा कामधंदा. आता तुमच्यामध्ये एखाद्या ताईनं उभं राहा, जे दुसऱ्याच्या घरी कामाले जाते, आहे का एखादी बाई दुसऱ्याच्या इथं कामाले जातात, त्या ताईनं उभं राहा.
असाल तो उभे राहा,
एकही नाही.
असाल तो उभे राहा,
जे ताई शेतात काम करायला जाते त्या ताईनं उभं राहा. एकही नाही. वातावरण शहरातलं आहे. बरं, जे बाई मशीन काम करते, ब्युटी पार्लर चालवते, त्या बाईनं उभं राहा.
राहा ना, असाल तो उभे राहा, एक मिनिट उभे राहा.
राहा ना उभं. जे ताई ब्युटी पार्लर चालवते, स्वतःच्या भरोशावर जगते, नवऱ्याच्या 2 पैसे द्यावर नाही, जबरदस्तीनं उभं करू नका. जे खरंच काम करत असन, कारण माझा देव कुठं आहे मालूम आहे? मी नाही सांगत, तुकडोजी महाराजांनी लिहिलं की माझा देव कुठं आहे, हरिभाविकाच्या मेळ्यात दिसला हरी.
दिसला हरी हरी भाविकांच्या मेळ्यात दिसला,
मी पुरावा देतो, बिना पुराव्याचा बोलत नाही.
धावनिया सगळ्यांचे कामे करी, धावनिया सगळ्यांचे कामे करी,
मे करी धावनिया सगळ्यांचे कामे करी.
हरिभाविकाच्या
मेळ्यात दिसला हरी.
माझा पांडुरंग कुठं आहे? तुकडोजी महाराज.